सोने आणि डायमंड विकत घेण्यासाठी आता तुम्हाला मेट्रो सिटीमध्ये जाण्याची गरज भासणार नाही. आंतरराष्ट्रीय ब्रँड मलबार गोल्ड अँड डायमंडचे अकोल्यात शुभारंभ आज झाला आहे. माजी महापौर अर्चना मसने आणि भाजपा शहराध्यक्ष जयंत मसने यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मलबार गोल्ड अँड डायमंडचा शुभारंभ अकोल्यात झाला. उद्घाटनानंतर ग्राहकांनी सोने व डायमंड खरेदीसाठी गर्दी केली होती. मलबार गोल्ड अँड डायमंड हे ग्राहकांच्या समाधानाच्या 10 प्रॉमिसेसवर काम करते. ग्राहकांचे समाधान हीच कंपनीची पॉलिसी असून त्या दृष्टीने अकोल्यात हे शोरूम विदर्भात आले आहे. उद्घाटन प्रसंगी मलबार गोल्ड अँड डायमंड यांनी जितके ग्रॅम सोने तितक्या ग्रॅम चांदीची वस्तू मोफत देण्याची स्कीम लॉन्च केली आहे. सोने खरेदी करण्याची अकोलेकरांची क्षमता आणि आवड पाहूनच अकोल्यात मलबार गोल्ड अँड डायमंड यांचे विदर्भातील पहिले शोरूम आले आहे. यामुळे अकोलेकरांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील ब्रँडमध्ये सोने खरेदीचा फील करता येणार आहे. इतकेच नाही तर मलबारच्या वन इंडिया वन गोल्ड रेटचा थेट फायदा ग्राहकांना मिळविता येणार आहे. मलबार गोल्ड ग्राहकांना 100% रिटर्न पॉलिसीच्या माध्यमातून मदत करणार आहे. त्याचबरोबर अतिशय कमी मजुरीचा दर मलबार गोल्डमध्ये आहे. मलबार गोल्डचे प्रिंट लाईफ टाईम मेंटेनन्स हे खास वैशिष्ट्य असून त्याचा फायदा लाखो ग्राहकांनी घेतला आणि त्यांचे समाधान हेच मलबारचे वैशिष्ट्य असल्याचे मलबारचे अकोल्यातील स्टोअर मॅनेजर नरेंद्र ठाकरे यांनी स्पष्ट केले.
आम्हाला आनंद होत आहे की वेस्टर्न रिजनमध्ये हे चार स्टेट येतात, ज्यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गुजरात हे चार स्टेट येत आहेत. महाराष्ट्रामध्ये टोटल 28 ब्रांचेस आहे आणि या वेस्टर्न रिजनमध्ये 28 ब्रांचेस आहे आणि महाराष्ट्रामध्ये 18 ब्रांचेस आहे आणि 18वी ब्रांच ही अकोलामध्ये ओपन होत आहे. ही सगळ्यात गौरवाची बाब आहे. दुसरं म्हणजे विदर्भाकरता ही फार अभिमानाची बाब आहे की विदर्भामध्ये ही पहिली आपली अकोल्याला ही ब्रांच ओपन होत आहे आणि याचा फायदा आपल्या सर्व विदर्भवासियांना आणि आजूबाजूचे जे स्टेट आहे, आपले जे शहर आहे, त्या बुलढाणा झालं, वाशिम झालं, यांनासुद्धा होईल. कंपनीने वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर्स या उद्घाटनाच्या सोहळ्याला सुरुवात केलेली आहे. यामध्ये जेवढं ग्राम तुम्ही सोनं खरेदी कराल तेवढ्या ग्रामची तुम्हाला चांदी ऑफर केल्या जाईल. सोबत सोबत कंपनीच्या मंथली डिपॉझिट स्कीम आहे, ज्यांना की आपण मंथली डिपॉझिट करून आपण भविष्यामध्ये सोनं खरेदी करण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करू शकतो. ज्यामध्ये कंपनी ग्लूम, ग्लो आणि ग्लिस अशा ह्या तीन स्कीम आहे आमच्याकडे, ज्याचं तुम्हाला इथे आल्यानंतर किंवा आमचे प्रतिनिधी तुम्हाला फार त्याबद्दल माहिती देऊ शकतात.
यामध्ये आपण जे आहे आमचे जे मलाबार ग्रुपचे 10 प्रॉमिसेसवर आम्ही काम करतो ग्राहकांकरता. फर्स्टली म्हणजे आम्ही जे आहे कस्टमर डेडिकेशनवर जास्त भर देतो. आपल्याकडे असणारी जी ज्वेलरी आहे ती 100% BIS HUID hallmarking jewellery आहे. सोबत सोबत आपण रिटर्न पॉलिसी जी आहे 100, एक्सचेंज पॉलिसी 100% देतो. त्यासोबतच कस्टमरला जे कुठेही मिळत नाही अशा प्रकारची free life time maintenance service देतो. सोबत आम्ही इन्शुरन्स प्रोव्हाइड करतो जे इतर ज्वेलर्स करत नाही आणि हाच आमचा ग्राहकांप्रती असणारा समर्पित भाव आहे. आमच्याकडे वन इंडिया वन गोल्ड हा आमचा एक कन्सेप्ट आहे. आपलं अकोल्याचा रेट किंवा दिल्लीचा रेट किंवा साऊथमध्ये गेले तो सेम रेट दिसेल तुम्हाला. हीच आपली सगळ्यात मोठी खास बाब आहे. अकोल्याकरांना हेच आहे की आव्हान की आज ह्या दिवशी जे आपल्याकडे इंटरनॅशनल ग्रुप येत आहे याचा नेमकाच अभ्यास करून आलेला आहे. त्यामुळे आपल्यामध्ये असणारी क्षमता त्यांनी ओळखलेली आहे आणि त्याचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा. त्याकरता आपण इथे जरूर एकदा तरी व्हिजिट करावा.
मलबार गोल्ड अँड डायमंड शोरूमच्या माध्यमातून एक देश एक भाव हे ब्रीद घेऊन मलबार गोल्ड अँड डायमंड देशातील 311 शोरूम अकोल्यात आणले आहे. दर एकसारखा असून "Celebrate the beauty of life" हा विचार घेऊन विदर्भातील पहिले मलबार गोल्ड अँड डायमंडचे शोरूम आजपासून अकोलेकरांच्या सेवेत दाखल झाले आहे. महाराष्ट्रातील 18व्या व अकोल्यातील पहिल्या शोरूमचा शुभारंभ माजी महापौर अर्चना म्हसने व भाजपा महानगर अध्यक्ष जयंत म्हसने यांच्या हस्ते करण्यात आला.
ठिकाणी सर्व कस्टमर आणि पूर्ण कर्मचारी, इथे आज आपण मलाबार गोल्ड डायमंड्स याचं आज आपण उद्घाटन केलं आहे. तरी मी आपल्या मलाबार गोल्ड डायमंड्सला खूप खूप शुभेच्छा देते. ईश्वरचरणी प्रार्थना करते की खूप याची भरभराटी हो. अकोला शहरामध्ये पहिल्यांदा कमी दर्जात गोल्ड आलेला आहे. ते जास्त महाराष्ट्रीयनमध्ये लागते आणि खूप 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 परत मी तुम्हाला शुभेच्छा देते. धन्यवाद.
उद्घाटन प्रसंगी वेस्टर्न विभागाचे प्रमुख फेन्झिम सर, स्टोअर प्रमुख अशीर सर, स्टोअर मॅनेजर नरेंद्र ठाकरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. मलबार गोल्ड अँड डायमंडचे देशात 311 शोरूम आहेत. सगळीकडे एकच भाव असून सोन्याची शुद्धता BIS मार्किंगनुसार आहे. आज मलबार गोल्ड अँड डायमंडचा शुभारंभ प्रसंगी अनेक ग्राहकांनी, विशेषतः महिला ग्राहकांनी सोने व डायमंड खरेदीसाठी नेकलेस रोड, रतनलाल प्लॉट स्थित मलबार गोल्ड अँड डायमंड शोरूमला भेट दिली. या ठिकाणी मंथली डिपॉझिट स्कीम आहे. त्याचबरोबर इतरही अनेक स्कीम येथे असून त्यासाठी ग्राहकांना शोरूममध्ये भेट द्यावी लागणार आहे.
मालाबार का आज पहला दिन है और मेरी दीदी फर्स्ट कस्टमर है मालाबार के और हम लोग जस्ट ऐसे ही कैजुअल एंटर हुए थे कि ओपनिंग में मुझे इनविटेशन था, but I am really surprised कि डायमंड, गोल्ड, सिल्वर, हर चीज़ यूनिक है. हर ज्वेलरी, मतलब बिल्कुल एंटिक पीस से लेकर तो सारी तरह के हर कल्चर से रिलेटेड बहुत खूबसूरत पीस हैं. We are really surprised कि अकोला में इतना बड़ा ब्रांड ओपन हुआ है, तो अकोला के लिए बहुत लक की बात है. अकोला की जितने विमेंस और मेंस की भी बात नहीं है, क्योंकि रिंग से, अंगूठी से लेकर हर चीज़, ब्रासलेट्स भी बहुत अच्छे अच्छे हैं. तो अकोला वासियों के लिए सचमुच ये बहुत बड़ी एक सरप्राइज़ गिफ्ट मिला है मालाबार की ओर से. इतना बड़ा ब्रांड जो नागपुर में भी नहीं है, अमरावती, I think Amravati में भी नहीं है और ये अकोला जैसी छोटी सी जगह में इतना बड़ा ब्रांड आपकी सेवा में आया और सचमुच यूनिक ज्वेलरी है. वेट लेस में जो ऑर्नामेंट्स हैं गोल्ड के, वो बहुत खूबसूरत है, बहुत कम वजन में. और जब हमें उनकी प्राइस बताएगी तो मेरी दीदी ने सरप्राइज़ करके उनको पूछा कि गोल्ड के भाव इतने कम हो गए हैं क्या? बट ट्रू बात यह है कि उन्होंने डिज़ाइनिंग इतनी खूबसूरत तरीके से की है कि मालाबार आज तक सिर्फ नाम सुना था, बट प्रैक्टिकली जब देखा तो really congratulation to Malabar and also congratulation to Akola कि आपके लिए इतना बड़ा गिफ्ट यहाँ अवेलेबल है. अब हमें कहीं जाने की ज़रूरत नहीं, हम यहीं पर इंजॉय कर सकते हैं, शॉपिंग कर सकते हैं.
आज मलाबार शॉप में आने के बाद यहाँ पे बहुत ही बढ़िया लग रहा है. हम लोग इनॉग्रेशन देखने आए थे और कुछ देखते हैं तो बहुत ही सरप्राइज आइटम्स है यहाँ पे. बहुत ही ज्वेलरी, हर चीज़, डिज़ाइंस वगैरह बहुत ही सुंदर है, जिसमें हमने परचेज़ भी किया है. और मैं अकोला वासियों से कहूँगी कि एक बार आप विज़िट करेंगे तो आप दूसरे शॉप में जाना भूल जाएंगे. धन्यवाद.
हा सेम पीस आहे ना? Yes ma'am.
आम्ही हा दिल्लीमध्ये घेतला, पण मुंबईमध्ये गोल्डचा रेट डिफरंट असतो ना?
पण मलाबारमध्ये नाही, कारण मलाबार देत आहे one best rate for gold पूर्ण इंडियामध्ये. One India, one gold rate, हे आहे मलाबार प्रॉमिस.